नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आणि गौराईचं विसर्जन. सात दिवस कसे गेले कळलंच नाही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला पूर्ण विसर्जन बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आपण कोकणातच आलो आहे म्हणून. खूप छान असं विसर्जनाचं वातावरण असतं, खूप मजा असते आणि एका रांगेमध्ये गणपती आमचे निघतात आणि खूप जल्लोष असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंजुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरल सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मोरया. गणपती बाप्पा मोरया. हम्म. उंदीर मामा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गौर निघताना असे पूर्ण घर फिरवतात आमच्यामध्ये.
हात लागतो तरी दरवाजाला.
बाप्पा कर.
बाबा जवळ पडले पडले. अरे या इकडं. बाबू दार उघडा.
ये. लाईट लावली काकी.
भूमा झोपली. आता उठव. नणंदबाई आपली दाखवते. ये पाय पड.
अरे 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 अरे
महादेव.
रा लाईनीत राहा तिघी जणी.
लाईनीत उतरूया. हा मग.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. इथं दाखव.
लवकर चला, उशीर झालेला आज.
ए, चला चला, पायाने पटकन
आज उशीर झालेला आहे. सगळे गणपती गेले आज.
असं हे करायला लागते तर लवकर निघायचा पाच वाजेपर्यंत.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
आमच्या नंतर बोलतो, आवाज येत नाही आता.
पाहिल तुझे त्वमेव अनंत पूजन भवैव मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू त्वमेव विद्या द्रविण तमेव त्वमेव सर्वं मम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा पूजा करावा वा वा करोमि यज्ञं सकलं नारायणाय. आच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मी मोठा गणपती ना मधला मानाचा आहे. शंभर टक्के कळणार. चला चला पटापट. हा मग लालबाग लालबाग या. चला तुम्हाला सगळ्या युट्यूबला टाकतो. चला. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. गौरी आला का नाही? कुठे गेला?
ते एक साथ भरगच्च यायला पाहिजे होतं रे. गॅप आला.
गॅप आला बरं, गॅप आला. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. गणपती पोहोचला जाणार हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे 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 चला पटापट चला चला. बायांची गर्दी आली पटापट.
चला पटापट चला. अरे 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 झालं का?
आणि कंटिन्यू अशी ती व्हिडिओ घे.
नीट काढ, मी पण दिसलो पाहिजे.
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
हर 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 हर
महादेव
उंदीर मामा की.
जय. अरे गणपती आमचा बघतोय पाठी किती गणपती आलेत.
बाप्पाला आमच्या बघायचे मागे किती गणपती आहे. मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया. आता पाऊस आलेला आहे गणपती विसर्जनाला, पण आमच्याकडे सगळ्यांकडे छत्र्या आहेत, त्यामुळे काय वांदा नाही. सगळी सोय आधीच केलेली असते.
आमच्या गावाला पालखीची परंपरा आहे आणि आज या पालखीला एकशे दोन वर्ष झालेली आहेत आणि पालखीनंतरचा मानाचा गणपती हजारेंचा राजा.
हजारांचा मोरया मंगल मूर्ती.
हा बघा चाललाय हजारे हजारे परिवारचा राजा, पहिला मान पालखीचा हजारे परिवारचा राजा.
दुसरा सोनावल्यांचा गणपती असतो.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की. हर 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 हर. पाय पड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती. आता आम्ही आमच्या गणपती विसर्जनाच्या ठिकाणी म्हणजे धरणावर निघत आहोत, पोचलो आहोत जवळजवळ.
मंगल मूर्ती
मोरया
चिकट झाले. ए चिकट हलू घे, हलू घे थोडं चिकट आहे. गणपती बाप्पा
मोरया. गणपती विसर्जनासाठी आम्ही आलो आहोत. खाली उतरा गणपती बाप्पा. काय माहिती कुठले आहे काकाचा आहे. मग एका लाईनीत झाला हवा तो वाईट बोला गणपती दादा बघा हवा तो. हा गाण्यांचा.
गावातला एक पण माणूस सुटता नाही कामा पाहून करायचे नंतर. काय तिकडे जनगणना झाले का? आणि बँकावाले कधी आले निघत पण नाही लवकर. ते घ्या इकडे तिकडे लय गर्दी झाली, जाम गर्दी झाली पुढं. हा मंगल मूर्ती पुढे चल पुढे. मुकुट शोभतो भरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागर. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा पाय सदना संकटी पावावे निर्वाणे. सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन जय देव जय देव जय. आरती ओवाळ भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भवाने विषा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळ. विभूतीचे उधळण शतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ते सागर मंथन पे केले त्यामागे अवचित हळ सापडले. ते तो अशूरपण प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
मंगलमूर्ती. बाजूला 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 बाजूला.
Side side side.
चिकट आहे, चिकट आहे, असते असते. बाजूला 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 काका, असते चिकट झालाय.
मंगल मूर्ती.
खड्डा आहे, खड्डा आहे, खड्डा आहे, खड्डा आहे इथं. अरे.
सालाबादप्रमाणे लाडक्या बाप्पाला पालखीसोबत आणि भजनाच्या तालावर ठेक्यावर निरोप दिला. घरी आलो, आरती केली आणि आजचा बेत आहे पावभाजीचा. पावभाजी खायला बसलेत. पहिली पंगत आहे. भूमी, तू काय खाते? पावभाजी कशी झाली टेस्ट करून बघतो. रंग तर खतरनाक आहे, झणझणीत मस्त. बाबा कसं आहे?
एक नंबर.
शेवटची पंगत आहे. कोणाला पाहिजे असेल तर लवकर या.
भूमीची मस्ती चालू आहे तिकडं. भूमी, तुला खायचे का? काय बाबा? ई घेऊ तुला, घेऊ. ए ए ए अण्णा कसं करतो अण्णा? माग
आता मागच्या वर्षी आपली
कशी पंगत बसले,
सुहानाचा अंदाज पण चालत हा वेगळाच आहे. त्याच्यामुळे
कशी पंगत बसले बघा. गणपती गेले, आज सगळे मोबाईलवर आहेत.
आणि वेडी कोण आहे?
आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night.